नमस्कार मित्रांनो, Star Pravah Ganeshotsav 2024 खजिना बाप्पांच्या गोष्टींचा ह्यामध्ये गोष्ट सांगणार आहेत मुष्कासुराची. त्यामध्ये गणपती बाप्पाने कसं हरवलं होतं मुष्कासूरला, ह्याचीच एक गोष्ट सांगणार आहेत आणि तो प्रोमो आलेला आहे स्टार प्रवाह वाहिनीवर. आणि त्या स्टार प्रवाह वाहिनीच्या प्रोमोमध्ये असं दिसत आहे की तो मुष्कासूरची जो पात्र त्याने पार केला आहे तो आहे विशाल निकम. बिग बॉस मराठी सीझन 3चा विनर विशाल निकम, त्याने मुष्कासूरचं पात्र साकारलं आहे. आणि मुष्कासूर त्या प्रोमोमध्ये दिसत आहे की त्यानं थैमान मारलेलं असतं आणि सगळ्या प्रजेला तो त्रास देत असतो आणि त्याला शिक्षा द्यावी म्हणून गणपती बाप्पा त्याच्याशी युद्ध करतात आणि त्याला हरवून कसं वाहन बनवतात, कारण गणपती बाप्पाचं वाहन आहे ते मूषकराज आणि त्यालाच ते वाहन बनवतात, त्याचीच एक गोष्ट आहे. आणि अशा भरपूर गोष्टी आहेत ज्या आपल्याला बघायच्या आहेत आणि ऐकायच्या आहेत. उद्या स्टार प्रवाहावर बाप्पाच्या गोष्टीचा उद्या खजिनाचा आपल्याला भेटला आहे आणि सगळ्या गोष्टी आपल्याला ऐकायला आणि बघायला भेटणार आहेत. त्यामुळे नक्की बघा उद्या 7 वाजता स्टार प्रवाहावर गणेशोत्सव 2024 साजरा होणार आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आम्ही असंच नवीन नवीन अपडेट आपल्या चॅनलवर देत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यामुळे आत्ताच सबस्क्राईब करा चॅनलला आणि नवीन अपडेट्स, नवीन न्यूज बघत राहा फक्त आपल्या चॅनलवर.